हायवेवर रोज बळी जातात, मात्र मंत्र्यांना त्याचं सोयर सूतक नाही. तर दुसरीकडे महसूल मंत्री सिंधुदुर्गात खरेदी खतासाठी येतात असा आरोप जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी यांनी केलाय. हुमरमळा इथं ठाकरे शिवसेनेच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते.
झालेले आहेत. अनेकांचे कुंकू फुसले गेले, अनेकांची छोटी मुलं दगावली गेली, अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले गेले गेले. मात्र ह्या सरकारला अजिबात ह्या ठिकाणी सोयरसुतक राहिलेलं नाही. खरं तर उद्या तोंडावरती गणपतीसारखा उत्सव या ठिकाणी होत आहे. कोकणामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा होत असताना खरं तर ह्या महामार्गाची डागडुजी करणं गरजेचं होतं. मात्र येत्या दहा दिवसावर तर गणपतीचा उत्सव येऊन ठेपला असताना सुद्धा ह्या मंत्र्याला ह्याचं काही सोयरसुतक नाही. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ह्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री खरेदी खतासाठी येतात, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि असंच हे जर होत राहिलं तर फार मोठा अन्याय अत्याचार ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावरती होणार आहे. त्यामुळे साहेबांनी आम्हाला स्पष्ट आदेश दिले, ज्या ठिकाणी अन्याय होत आहे त्या ठिकाणी चला, तुम्ही रस्ता रोका, जे काय होईल त्याच्यासाठी आम्ही समर्थ आहोत. खरं तर मी बघतो की मग ह्या ठिकाणी समोर बरेचसे पोलीस बांधव वगैरे आहेत, त्यांचेही कुटुंब तेही स्वतः या महामार्गावरून प्रवास करत आहेत. पोलीस बांधवांना मी एवढं सांगू इच्छितो, तुमच्या लाठीवरती सरकारचा दबाव असेल तर त्याच पद्धतीनं लाठी परतून पाठवण्याची ताकद ह्या बाळासाहेबांच्या शिवसैनिकामध्ये आहे. मात्र अशा प्रकारचा कुठेही अन्याय अत्याचार करण्याचा धाडस आपल्या माध्यमातून होऊ नये. हे जे रास्ता रोको आहे हे सनदशीर मार्गाने आहे आणि जनतेसाठी आहे. मेंढ्याची पातळी पातळी ज्यांनी परिधान केलेली आहे त्याला जाग आणण्यासाठी हे आंदोलन आहे. ह्या ठिकाणची शांतता अबाधित ठेवण्यासाठी, शांतता उद्ध्वस्त करण्यासाठी नाही. डोळ्यात देखत चार वर्षाच्या मुलाची आई ह्या ठिकाणी रस्त्यावरती पडून जर मरत असेल, एखाद्याच्या भगिनीचा जर कुंकू फुसला जात असेल, एखाद्याचा संसार जर उद्ध्वस्त जात असेल तर आम्ही शिवसैनिक गप्प असू शकत नाही. म्हणून ह्या ठिकाणी आम्हाला रास्ता रोको करावा लागत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.